साडीचं शुभारंभ आहे महाराष्ट्रामध्ये कस्टमराची महिलांची जी चिंता आहे की डिझायनर साड्या भेटत नाही आणि चॉईस लवकर होत नाही हे चिंता भेटवण्याचं काम आम्ही करतो आम्ही पेपरमध्ये पण टॅगलाईन दिली आहे आता डिझायनर साडीची चिंता नको खरेदीची चिंता नको तर त्या उद्देशानं आम्ही हे दालन चालू केलं आहे औरंगाबाद शहरामध्ये औरंगाबाद शहरामध्ये संभाजीनगर शहरामध्ये अशी नीड आहे आणि ही नीड पूर्ण करण्यासाठी आम्ही संभाजीनगर शहरामध्ये हे दालन चालू केलं आहे या दालनामध्ये आम्ही लग्नाची संपूर्ण व्हरायटी लग्नामध्ये जे जे लागतील शालू डिझायनर साड्या घागरा पार्टीवेअर साड्या हे सर्व देण्याचे आम्ही ठरवलेले आहे आणि भारतातील सर्व प्रकारच्या व्हरायटी आम्ही इथे उपलब्ध करून ठेवल्या आहेत तर मी तमाम समाजाजीनगरकरांना विनंती करतो की त्यांनी एक वेळ अवश्य कल्पना देणार साडी या दालनास भेट द्यावी आणि त्यांची मनपसंती आणि त्यांची आवडती जी इच्छा आहे ती इथं पूर्ण करा सर आता सनवाराचे दिवस आहे याच्यामध्ये काही ऑफर वगैरे ठेवल्यात का ऑफर्स आपण आता कोकनिंग ऑफर्स चालू केलेले आहेत कोकनिंग ऑफर्समध्ये आपण सर्व प्रकारचे जे कस्टमरला जे लाईक डिलाईट होणारे रेट आपण किती व्हरायटी सर पॅन इंडियामधली व्हरायटी आहे व्हरायटीमध्ये बोललं झालं तर लाखो प्रकारचे प्रॉडक्ट आणि व्हरायटी आम्ही आलेली आहे जी की कस्टमरला डिलाइट होईलच रेट कशी असणार आहे रेट औरंगाबाद संभाजीनगर मंडीमधले रेट जर पाहिले तर संभाजीनगर मंडीमध्ये संपूर्ण मराठवाड्या रिजनमध्ये अशी रेट आम्ही कुठली भेटणार आहेत असे आम्ही दिले चालेल धन्यवाद सर आपण थँक्यू सो सर

मेहनत केली चार ब्रँड चार ब्रँड आहेत पहिल्या पाचवी आहे आता ह्या शोरूममध्ये काय काय मिळणार आहे शहरामध्ये भरपूर शोरूम आहे याच्यामध्ये वेगळं पण काय आहे वेगळं आमचं रेट खूप आहे क्वार्टी चांगली आहे क्वालिटी देतो सर्विस देतो सगळं चांगलं आहे अच्छा ही पाचवी ब्रँच आहे याच्यापूर्वी कुठं कुठं ब्रँच आहे त्याच्यापूर्वी चाव आहे त्यांना एक आहे ज्याचे साडे डिझायनर आहेत देशभरातून आहे कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे आणि त्याच्या वैशिष्ट्य तसं असणारी काय असते व्हरायटीज म्हणजे आमची चॉईस वेगळीच आहे हे विनायकाला पाहिजे की आमच्याकडे मिळते आपल्याकडून कुठल्या कुठल्या व्हरायटीज असतात सगळ्या वराठी काय इकडे काय या निमित्ताने संभाजीनगरवासियांना काय आवाहन करणार पाहिजे असं मिळेल क्वालिटी मिळेल रेट चीज मिळतील रुग्ण चांगली मिळेल आणि जे पाहिजे ते व्हरायटीज मिळेल आपलं नाव सर नाव काम करता सर चांगलं सगळ्यांच्या सेवेसाठी आम्ही आपल्या सोयीनुसार कल्पना साडी सेंटरचं उद्घाटन करत आहोत आणि तुमच्या सगळ्या पच पसंतीच्यानुसारच आम्ही पूर्ण कलेक्शन ठेवलेलं आहे आमचा पूर्ण प्रयत्न असेल राहील हो की सगळ्या बहिणी म्हणजे खुश होऊन जातील आणि बहिणी खुश झाल्या तर नक्की सगळे दादा खुश होतील आमच्याकडे पैठणी प्युअर सिल्क सुपर नेट कोटा म्हणजे पैठणी आणि सिल्क साडी सिंथेटिक साडी सगळ्या व्हरायटीज आहेत आमची खरेदी कोलकाता बँगलोर कर्नाटक राजस्थान जयपूर जोधपूर प्रत्येक ठिकाणी झाली बॉम्बे दिल्ली तर तुम्ही सगळ्यांनी अवश्य भेट द्या आणि सध्या सगळ्यांना डिस्काउंट पण चालू आहे आणि नेहमी सगळ्यांना योग्य दरात आणि खूप छान असा माल भेटेल की आम्ही त्यांना गॅरंटी देतो तर तुम्ही सगळेजण एकदा अवश्य भेट द्या धन्यवाद आज हमारे नए हम इनोवेशन तारीख तरीका रखा है लेकिन हम तो शुरुआत तारीख नहीं करती पब्लिक डिमांड बहुत थी गई है परेशानियाँ देना है और कस्टमर्स इतने अच्छे से आए देख रहे थे और उनके सहयोग से आज हमारी बजाज बहुत लेवल पर जा रही है हमें बहुत ज़्यादा खुशी है आगे भी अगर कस्टमर